श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी व्हा तयार, कारण दोन हजार चोवीस सालची होळी तुमच्या जीवनात आनंदाचे रंग भरेल. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात सुख समृद्धीचे रंग भरले जाणार आहेत, अपार धन मिळणार आहे. मित्रांनो, पंचवीस मार्चला होळीचा सण आला आहे. धुलिवंदनाच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची परंपरा आहे. रंगांच्या होळीला राधाकृष्ण यांच्या प्रेमाच्या आठवणीमध्ये देखील साजरी केली जाते. मित्रांनो, यावर्षी होळीला अमृत सिद्धी योग, वृद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग बनत आहे. वृद्धी योगामध्ये केले जाणारे काम आपल्याला शुभ फळ देतात. हे योग व्यापार व्यवसायासाठी खूप फायदेशीर मानले जातात. सर्वार्थ सिद्धी योगामध्ये केलेल्या शुभ कामातून आपल्याला पुण्य प्राप्त होते. याशिवाय यावर्षी होळीला गुरुबुधादित्य योग बनत आहे. या योगात होळीची पूजा केल्याने घरात सुखशांती टिकते आणि मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते. होळीचा सण यावर्षी चोवीस मार्चला आहे. त्याच्या आठ दिवस आधी होलाष्टक सुरू होत आहे. होळीच्या आधीचे हे आठ दिवस खूप खास मानले जातात. असं म्हटलं जातं की या आठ दिवसांमध्ये ग्रहांची स्थिती बदलत राहते. ग्रहांची स्थिती ठीक नसेल तर या आठ दिवसांमध्ये कोणतेच शुभ कार्य केले जात नाही. होलाष्टक भक्त प्रल्हादाचे ते दिवस आहेत ज्यात हिरण्यकश्यपने त्यांना कडक शिक्षा दिली होती. असं मानलं जातं की होलाष्टकमध्ये विचार नकारात्मक बनतात. हा काळ सकारात्मक राहण्याचा असतो. चांगली पुस्तके वाचा, सत्संग करा, साधू संतांचे प्रवचन ऐकावे, मंत्रांच्या जपासोबतच ध्यान सुद्धा करावे तर नकारात्मकता दूर होऊ शकते. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. होलाष्टक मध्ये आठ ग्रह उग्र राहतात. त्यानंतर होळीचा शुभ पर्व येतो, म्हणजेच खराब दिवस जाऊन एक नवीन वेळ येते जी आनंद घेऊन येते. पंचांगानुसार होलिका दहन चोवीस मार्चला रात्री अकरा वाजून दहा मिनिटांपासून ते बारा वाजून पाच मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतरच होळीची पूजा करून होलिका दहन केलं जातं. होळीच्या दिवशी भद्रा पण लागत आहे. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरी केली जाते. फाल्गुन पौर्णिमा चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्चला बारा वाजून वीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. सहा राशींच्या लोकांच्या आयुष्यात या शुभ पर्वावर मालामाल होणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या व्हिडिओला लाईक करा तसेच सबस्क्राईब सुद्धा करा.
आपण पाहणार आहे की होळी कोणत्या सहा राशींसाठी त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे रंग भरणार आहे. तसेच सोबतच सांगणार आहे शुभ परिणामांसाठी या पाच राशींच्या लोकांनी कोणत्या रंगांनी होळी खेळावी. यावेळची होळी उघडणार आहे त्यांच्या नशिबाची दारं. त्यातील सगळ्यात पहिली रास आहे कन्या रास. यावेळी बनत असलेल्या ग्रहयोग तुमच्या दिशा बदलून योग्य दिशेला तुम्हाला घेऊन जाणार आहे. सर्वात जास्त प्रभाव तुमच्या आर्थिक बाजूवर पडेल. धनसंपत्तीशी संबंधित तुमच्या सर्व समस्या आता संपून जाणार आहे. तुमचे कोणी जवळचे त्यामध्ये मुख्य भूमिका बजावणार आहे. धनाची चिंता आता तुम्ही सोडून द्या, पण तुमच्या जबाबदाऱ्यांना सतर्कपणे निभवायला विसरू नका. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल असणार आहे. मनासारखी नोकरी मिळण्याचे योग आहेत. व्यापाऱ्यांना सुद्धा या काळात जास्त फायदा होण्याची चिन्ह आहेत. कामानिमित्त प्रवास होऊ शकतो. हा प्रवास चांगला लाभ देऊ शकतो. नवीन नाती बनतील, मित्रपरिवार वाढेल, आनंद वातावरण राहील आणि अशी सकारात्मकता या योजनांची तयारी करण्यासाठी सर्वात उत्तम असते. एखादी चांगली बातमी परिवारात आनंदी आनंद आणेल. कन्या राशीचे स्वामी बुध आहेत, तर आपण गुलाबी, लाल किंवा पिवळ्या रंगाने होळी खेळावी. हे रंग अतिशय शुभ राहतील तुमच्यासाठी. या लिस्टमधील दुसरी भाग्यशाली रास आहे कुंभ रास. या राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा काळ अनेक प्रकारे लाभदायक ठरणार आहे. कामात प्रगती करणार आहे, व्यापारात लाभ होणार आहे, नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. प्रेमात आणि कामात भाग्याची भरपूर साथ तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही काही नवीन कामाची सुरुवात करणार असाल किंवा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अतिशय अनुकूल आहे. तसेच आर्थिक लाभ देणारा ठरेल. कौटुंबिक आणि सामाजिक संबंधात सुधारणा होईल. भागीदारीत व्यवसाय करताय तर जागृत राहा. कोणावरही कुठल्याही प्रकारचा अंधविश्वास ठेव ठेवणं तुम्हाला घातक ठरू शकतं. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. वाहन खरेदी तसेच विकण्यासाठी चांगला काळ आहे. यावेळी घरामध्ये मोठी जबाबदारी तुम्हाला निभवावी लागू शकेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. संतान सुख मिळेल. कुंभ राशीच्या लोकांवर शुक्राचा प्रभाव असतो, त्यामुळे तुम्ही पांढरा, गुलाबी, निळ्या रंगाने होळी खेळावी. त्यामुळे तुमच्या शुभ फळात वाढ होईल. त्यानंतरची पुढची रास आहे मकर रास. मकर राशीचे लोक खूप काळापासून साडेसातीमुळे दुःखात होते, त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ आनंद घेऊन येणार आहे. होळीमुळे तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये जबरदस्त सुधारणा दिसून येईल. एकापेक्षा जास्त माध्यमातून तुम्ही धन कमवाल. त्यासोबतच या काळात पैसा कमवण्यासोबतच तुम्ही पैसा जोडण्यावर सुद्धा विशेष लक्ष द्याल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची खूप प्रशंसा होईल. तुम्ही ऐकलंच असेल की डर के आगे जीत है, त्याचा अनुभव तुम्हाला पुढे येईल. अतिरिक्त धन वाढेल. शिक्षा, कलाक्षेत्रातील लोकांना खूप मोठे यश मिळेल. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. या होळीत पांढरा, निळा, आकाशी किंवा हिरव्या रंगाने होळी खेळणे शुभ ठरणार आहे.
त्यानंतरची पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा पर्व अनेक प्रकारे आर्थिक विकास होण्यासाठी योग्य ठरेल. पैसा सातत्याने येत राहणार आहे, परंतु खर्च वाढेल, त्यामुळे विचार करून खर्च करावा. तुमची मेहनत आणि कामाप्रती निष्ठा आता फळास येणार आहे. उच्च अधिकारी प्रशंसा करतील. आकस्मिक लाभामुळे तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये उत्तम बदल येतील. वैवाहिक लोकांना आपल्या वैवाहिक जीवनाची जीवनामध्ये निश्चितच चांगले परिणाम पाहायला मिळतील. मित्रपरिवारासोबत चांगला समय तुम्ही व्यतीत करू शकाल. जे विद्यार्थी विदेशात जाण्यासाठी शिकण्यासाठी तिथे तयार आहेत त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल आहे. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. तूळ राशीच्या लोकांनी हिरवा, आकाशी, निळा हे रंग आहे त्या रंगाने होळी खेळावी, त्यामुळे अधिक सौभाग्य तुम्हाला मिळेल. पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ लक्ष्मीच्या कृपेने खूप लाभदायक ठरणार आहे. यावेळची होळी तुमच्या भाग्यात वाढ करणार आहे. आर्थिक संपन्नतेचा मार्ग सापडणार आहे. या काळात जीवनशैलीचे स्तर चांगले बनवण्याची प्रयत्न कराल. तसेच वाहन सुख प्राप्त होईल. भौतिक सुखाची इच्छा वाढेल. व्यापार व्यवसायात नियमितता येईल. आर्थिक उत्पन्नतेचे अनेक स्रोत वाढतील. चिंता वाटेल, परंतु शत्रू मित्र बनण्याचे प्रयत्न करतील. वडिलांची साथ मिळेल. वैवाहिक जीवन ठीक राहील. मीन राशीचे स्वामी बृहस्पती आहे, त्यामुळे तुम्ही या होळीमध्ये निळा, गुलाबी, पांढरा आणि फिक्कट लाल रंग तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढवेल. त्यानंतरची पुढची रास आहे मिथुन रास. तुमच्यासाठी ही होळी आनंदमय ठरेल. होळीचा रंग खूप दिवस तुमच्यावरती राहील. प्रत्येक कामात यश प्राप्त होण्याचे योग आहेत. या काळानंतर तुमच्या जीवनात सकारात्मकता येईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. या काळात लाभप्राप्तीचे अनेक मार्ग तुम्हाला मिळतील. तुम्हाला कुठूनही धन लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात व्यवसायात प्रगती होईल. जबाबदारी वाढू शकते. या लोकांवरती बुधाचा प्रभाव असतो, त्यामुळे तुम्ही निळ्या किंवा हिरव्या रंगाने होळी खेळू शकता. हे तुमच्यासाठी खूपच लाभदायक ठरू शकते.